तर आम्ही आलेलो आहे शेतात भरणं करायला. म्हटलं हर्षू काय तसं एकटा राहणार नाही, तर हर्षूला दिली एक काकडी. कशी आहे हर्षू काकडी? कच्ची आहे. तर आम्ही पेरलंय आमच्या शेतामध्ये ज्वारी. आधी ट्रॅक्टरनी काकऱ्या पाळी घालून घेतली, त्यानंतर सरीनी ज्वारी पेरली. तर पाणी चालू आहे आपल्या ज्वारीला. हे बघा पाणी. आणि प्रत्येक वर्षी ऑक्टोबर महिना आला की ऑक्टोबर महिन्यामध्ये ऊन हे जास्तच असतं, त्यालाच तर ऑक्टोबर हीट असं म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती का ऑक्टोबर हीट म्हणजे काय? तर ऑक्टोबर हीट म्हणजे पावसाळा संपल्यानंतर आणि हिवाळ्याच्या अगदी सुरुवातीचे जे काही दिवस असतात, म्हणजे ऑक्टोबर महिना, तर त्यावेळेस आहे ना ऑक्टोबर महिन्यात वातावरणातील दमटपणा आणि हवेतील आर्द्रता यांचं एकत्रित मिश्रण होत असतं ऑक्टोबर महिन्यामध्ये. त्यामुळं ऑक्टोबर महिन्यामध्ये खूप जास्त ऊन पडतं आणि पाऊस पण खूप पडतो काही काही वेळेस. ऑक्टोबर महिन्यामध्ये कधी कधी म्हणजे मार्च, एप्रिल, मे महिन्यासुद्धा एवढं ऊन नसतं, एवढं ऊन ऑक्टोबर महिन्यामध्ये पडत असतं. चला हर्षू घरी. पाले भाजीपाला तेवढं महाग झाला आहे. कोथिंबिरीची गड्डी 60 रुपयाला आणि मेथीची 30 रुपयाला, एवढी महाग आहे. तर मी कोथिंबीरीच्या काडासुद्धा वाया जाऊन देत नाही, काडासुद्धा मिक्सरमध्ये घालते मसाल्यात. तर या मंडळी जेवायला आजचा मेनू आहे मुगाच्या डाळीचं वरण, इथं फ्लावर हळदी मिठात परतलेली लसणाची फोडणी देऊन, इथं सोयाबीन, इथं लोणचं आणि ही भाकर. ही भाकर आमच्या गोबर गॅसवरची बघा किती कडक झाली आहे. इतक्या पातळ भाकरी करते मी, एकदम पोळ्यासारखीच. आणि इथं आहे थंड पाण्याची बाटली. बघा मंडळी, आमच्या 3 HP Ecozone कंपनीचं सोलारचं पाणी. पण पाण्याचं प्रेशर दाखवते. आता वाजले दुपारचे 4. हर्षू खेळते. त्याला बरण्यावरती आणलं ना तर असंच आहे, ते बरणं भरायचं लांबच राहतं, पण त्याला नुसतं पाण्यासोबत खेळायला लागतं. तर सोलारचा फायदा आहे मित्रांनो, आपल्याला रात्री बरणं करायची अजिबात गरज पडत नाही. आपण दिवसाचं आपलं भरणं करू शकतो सगळं. आणि ऊन वाढलं की लगेच पाणी वाढणार, ऊन कमी झालं का लगेच पाणी कमी होणार. माझे मिस्टर तिकडं मोटारने भरणं करते आणि मी इकडं सोलारने भरणं करते. चला हर्षू, लय मजा वाटते. पाणी वाया चाललं हर्ष, हर्ष पाणी वाया चाललं, चल.